बाईचं म्हणणं आहे. सुषमाबाई काय म्हणली, ज्यांची संख्या भारी त्यांना जास्त भागीदारी, बरं का सुषमाबाई. मग हेच तुम्ही ना तुमच्या उद्धव बाबाला पण सांगा ना, त्यावेळेला तुम्ही का नाही बोलल्या या ज्यांची संख्या भारी त्यांना जास्त भागीदारी. मग तुमचा उद्धव बाबा कसा म्हणत होता बरं की मला अडीच वर्ष पाहिजे, मग त्याची संख्या जर कमी आहे तरी पण त्याला कसं काय समान हक्क भेटेल? सुषमाबाई काय ते अयोध्या पोळ, अक्कल ना उक्कल, तिला काहीच अक्कल नाही, ती काय बोलती, उठली की सुटली त्या बांगरवर, माझा दादुड्या, माझा भावड्या, माझा बाबुड्या. काय मिळवलं उद्धव ठाकरे? तुम्ही ना अभ्यास करा जरा, तुमचं जरा चिंतन करा, मंथन करा आणि आठवा बाळासाहेबांना की बाळासाहेबांनी कसा पक्ष उभारला होता, राष्ट्रवादीला मोठं केलं आणि तुमच्या आमदारांना मात्र तुम्ही इज्जत मान दिली नाही. शरद पवाराची राष्ट्रवादी, हा या बाबतीत मध्ये खरंच शिंदे साहेबांना मानलं पाहिजे. ज्या वेळेला नवनीत राणा म्हटली ना की मी हनुमान चालीसा म्हणायला तुमच्या मातोश्रीवर येते, एखाद्यानं म्हटलं असतं की मी ना बाई स्टेज उभारतो, ये तुझा नवरा तू ये, आणखी किती पब्लिक घेऊन यायचं ते, चल मी तुझ्या शेजारी बसतो, चल म्हण हनुमान चालीसा म्हणायची माझ्या मातोश्रीवर तुला, चल म्हण. कसं आहे माहिती का, आपलं ते लेकरू आणि दुसऱ्याचं ते कार्ट, अशी ह्यांची सवय झालेली आहे. हे मूर्ख दोन आहे ना, हे दोन सडक्या बुद्धीचे लोक यांना भेटलेत आणि त्यांनी हे असलं काहीतरी त्या उद्धव ठाकरेच्या डोक्यात मध्ये भरलं आणि ते आपलं तेच तसे म्हणतील तसे नाचणं, तसे जसे म्हणतील तसे नाचणं, नाही चालत असं. जय श्रीराम, जयस्तू हिंदू राष्ट्र, जयस्तू मराठा. काय माहिती का, ती गळक्या तोंडाची सुषमा अंधारे आणि फाटक्या तोंडाचा राऊत, या दोघांनी उद्धवच्या शिवसेनेला उद्ध्वस्त करून ठेवलं. माणसाचं एक बघा म्हण आहे आपल्या मराठीमध्ये की माणसाचं तोंड चांगलं असेल ना तर तो जगावर राज्य करू शकतो बघा. आणि बोलणाराचे बरं का, चांगलं बोलणाराचे दगडही विकल्या जातात आणि मूर्खासारखं नाही का त्यांचं काहीच होत नाही, त्यांना कुठंच प्रगती नसती. तशी अधोगती या दोघांनी शिवसेनेला लावली आहे आणि दरिंद्री दोघंही एक नंबरचे दलिंदर दोघंही शिवसेनेला यांनी सुरुंग लावला, कीड लावली आहे. भुंगा असतो का भुंगा, तो भुंगा काय करतो माहिती का, की धान्याचा दाणा असेल ना, आपल्याला असं वाटतं की तो छान आहे वरती नाही का, आपल्याला दिसायला दिसतं ते छान आहे छान आहे छान आहे. म्हणजे आत्ताची निवडणूक आणि भुंगा याचं फार समीकरण जुळतं. सगळ्यांना असं वाटलं होतं नाही का की महाविकास आघाडी म्हणजे फार त्यांचं अगदी सगळीकडं बोलबाला सगळीकडं. कारण काय झालं होतं, सत्ता यांच्या हातात असून सुद्धा कधी सुषमा अंधारेला त्यांनी ती जशी यांना घाण बोलत होती तसं बोलायला लावलं नाही कोणाला, किंवा त्यांच्याकडे नसेल तसं कोणी बोलणार. कधी त्या बाई त्या बाईने भयंकर टीका केल्यात, म्हणजे शिंदे साहेबांवर तर विषयच नाही, तेवढ्यासाठीच तिला घेतलेलं होतं उद्धव ठाकरेंनी. शिंदे साहेबांवर फक्त घाण गलिच्छ बोलायचं, शिंदे साहेबांवर, फडणवीस साहेबांवर बोलली पण एवढं नाही, शिंदे साहेबांवर जास्त बोललेली, त्यांच्या आमदारांवर गेलेल्या सारखं सारखं दादा हो बाबा हो, ते तिचं नाही का असं असं करून बोलणं, ते असं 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 करून बोलणं, ते फार म्हणजे पार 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 हद्द पार केली त्या बाईने, इतका इतका विचित्रपणा केलाय. काय झालं माहितीये का, याचे परिणाम असे झाले की यांचे हे फाटक्या तोंडाचे गळक्या तोंडाचे ही माणसं, त्याच्यामुळं परिणाम असे झाले की मतदारांना सुद्धा नको होते हे दोघं पण, की हे तुमच्यासोबत आले आणि तुम्ही काय केलं, तुमची विचारश्रेणी बदलली. या दोघांनी पण तुम्हाला हिंदुत्वापासून दूर केलं. बाळासाहेबांनी कधीच सत्तेसाठी, बाळासाहेब सत्तेसाठी कधीच राजकारणात आलेले नव्हते, पदासाठी कधीच राजकारणात आलेले नव्हते. बाळासाहेबांनी, उद्धव ठाकरेंनी हे विसरून गेलेत की बाळासाहेबांनी भाजीवाल्याला मंत्री बनवलं, शेतकऱ्याला आमदार बनवलं, टपरीवाल्याला आमदार बनवलं. म्हणजे बाळासाहेबांनी हे तळागाळातले झोपडीतले माणसं, ग्रामीण भागातले माणसं उचलले. आणि ग्रामीण भागातले माणसं फार इमानदार असतात, तुम्हाला सांगते, हा फार इमानदार असतात. हा इमानदारीनं कसं वागावं हे ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांकडनं शिकावं. हा फार त्यांच्या नेत्यासाठी जीव देतील ते. एकदा म्हटलंय ना तू, मी तुझा कार्यकर्ता, तू माझा नेता, एकदा फक्त त्या नेत्यांना त्याला फोन करावं की बास या हा सातव्या आसमान पे असतो, पार शेताला बिताला पार दांडी पार घराला लॉक की हा बाबा याचंच पेट्रोल टाकून पळतोय साहेबाच्या मागं. ही रियालिटी आहे ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याची. आणि बाळासाहेबांनी काय केलं माहितीये का, ते ते हेरलं होतं, ते बघितलं होतं की इमानदार कोण आहे तर ग्रामीण भागातला. आणि ग्रामीण भागातले त्यांनी कार्यकर्ते उचलले, गरीब घरातले उचलले आणि त्यांना मोठं केलं. विषय असा झाला की त्यांनी अजन्म बाळासाहेबांचा शब्द पाळला. अजन्म त्यांनीच नाही तर अगदी केंद्रात मध्ये हा सगळ्यांनी, सोनिया गांधी सुद्धा टर्र करत होती बाळासाहेबांना, विषयच नाही. का तर वजन तेवढं होतं बोलण्यात मध्ये, हा वजन तेवढं होतं. ही आता काहीतरी ते कॉपी करायला जातं बाळासाहेबांची, ती येतं चार इकडून दोन माणसं त्याला जातात आणि इकडून हे असं असं काय लावलं काय माहिती नाही, आता असं असं करतंय ते, वेगळंच काहीतरी करतंय, काहीतरी विचित्रासारखं. अरे बाळासाहेब बाळासाहेब होते, तू त्यांच्या नखाची पण सर करू शकत नाही उद्धव ठाकरे, तू नखाची सुद्धा सर करू शकत नाही बाळासाहेबांची, एवढं लक्षात ठेव. बाळासाहेबांची कोणीच बरोबरी करू शकत नाही, तुझा विषयच लांबचा आहे. आणि काय झालं माहिती का, तुझ्या या मूर्खपणामुळं, तुझ्या या नीचपणामुळं तुझी असली भंगार भंगरी माणसं जोडलीत पक्षाला आणि पक्षाला उतरते कळा आली. काय ते अयोध्या पोळ, अक्कल ना उक्कल, तिला काहीच अक्कल नाही, ती काय बोलती, उठली की सुटली त्या बांगरवर, माझा दादुड्या, माझा भावड्या, माझा बाबुड्या. तिनं काय आणलं होतं माहितीये का, काय रेझर आणून ठेवलं होतं. मी आज म्हणे सकाळी सकाळी वीस रुपये खर्च केले आणि माझ्या दादुड्यासाठी ना, हे बघा मी काय आणलं, तिने रील्स बनवलं तिने काय तर रेझर, का तर माझा दादुड्या म्हणलेला आहे मी जर पडलो ना तर मूच काढीन, मी अगोदरच आणून ठेवलं दादुड्या हे बघ. असले बालिश आणि असे मूर्ख लोक तुम्ही ठेवले पक्षात मध्ये, कसा तुमचा पक्ष चालेल? अरे वाघाची डरकाळी म्हणजे शिवसेना समजत होते लोक, काय करून ठेवली शिवसेनेची अवस्था, असे मूर्ख वाचाळवीर घेतलेत आणि या वाचाळवीरांनी फार उतरती कळा लावली त्या शिवसेनेला, फार संपवून टाकली, काही नाही, राख रांगोळ केली. काय मिळवलं उद्धव ठाकरे? तुम्ही ना अभ्यास करा जरा, तुमचं जरा चिंतन करा, मंथन करा आणि आठवा बाळासाहेबांना की बाळासाहेबांनी कसा पक्ष उभारला होता, बाळासाहेबांनी कसे कार्यकर्ते सांभाळले होते. हा बाळासाहेबांनी फार जीवापाड कार्यकर्त्यांना सांभाळलं, अगदी एक एक हिरा त्यांनी वेचून आणला आणि त्याला जपलं, त्याला जोपासलं. तुम्ही काय केलं? तुम्ही अवहेलना केली आमदारांची, तुम्ही अपमान केलाय आमदारांचा, तुम्ही राष्ट्रवादीला मोठं केलं आणि तुमच्या आमदारांना मात्र तुम्ही इज्जत मान दिली नाही. शरद पवाराची राष्ट्रवादी, हा या बाबतीत मध्ये खरंच शिंदे साहेबांना मानलं पाहिजे. खरंच बाळासाहेबांचे खऱ्या विचाराचे वारसदार शिंदे साहेब आहेत, ते मानलंच पाहिजे, खरंच मानलं पाहिजे. अगदी ज्या वेळेला लोक वर्षावर जात होते ना भेटायला त्यांना, आणि ज्या वेळेला लोक यायचे ना त्यांना भेटून, त्यावेळेला म्हणायचे खरंच आज बाळासाहेबांची आठवण झाली, कारण बाळासाहेबांच्या इथे सुद्धा सर्वसामान्यांना जागा होती, बंधनं नव्हते. आणि आज तेच वर्षावर कुणीही सर्वसामान्य माणूस येऊ शकतोय. मी सर्वसामान्यांचा कॉमन मॅन, कॉमन कॉमन माणसाचा मी मुख्यमंत्री आहे, सर्वसामान्य मा-, व्यक्तीचा मी मुख्यमंत्री आहे.
असं त्यांनी सिद्ध करून दाखवलं. स्वतःच्या तोंडाने बोललं नाही तर पब्लिक हे बोलत होतं. जसे बाळासाहेब वागत होते ना कार्यकर्त्यांसोबत, त्यांच्या आमदारांसोबत, तीच वागणूक त्यांनी त्यांच्या त्यांच्यासोबत आलेल्या आमदारांना दिली. आणि म्हणून ते आमदार अगदी जीवाला जीव देऊन शिंदे साहेबांसोबत अगदी एकनिष्ठ राहिले. फुटायचा त्यांनी विचार सुद्धा केला नाही, तेवढं जपलं त्या माणसाने. असं नाही केलं की मग मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला हे केलं बाबा, मुख्यमंत्री केलं किंवा मी त्यांच्याकडे गेलो म्हणजे मग आता ते म्हणतील तसं बघायचं, अजिबात नाही. त्यांनी त्यांच्या आमदारांना जपलंय, जे उद्धव ठाकरेला जमलं नाही. उद्धव ठाकरेला काहीच कळलं नाही आपण कसं वागावं, आपण काय करावं, हे उद्धव ठाकरेला कळलंच नाही. आणि त्याच्यामुळं काय झालं, नाराज झाली आमदार. आणि म्हणून त्यांच्यापासून विचार करा, तुम्ही पक्षाचे मेन असून सुद्धा तुमच्या विरोधात जाण्याची हिंमत त्यांनी केली, कारण बाळासाहेबांचे विचार त्यांना शिंदे साहेबांमध्ये दिसले, तुमच्यामध्ये नाही. उद्धव ठाकरे लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये नाही. त्यामुळं एक लक्षात ठेवा, कधीही कार्यकर्त्यांसोबत कसं वागायचं, त्यांना कशी वागणूक द्यायची हे अगोदर शिका, जे बाळासाहेबांनी केले. हा, म्हणून मी म्हणते उद्धव ठाकरेंना की तुम्हाला चिंतन करण्याची फार गरज आहे. हा, तुम्हाला चिंतन आणि मंथन ह्या दोन्ही गोष्टी करण्याची गरज आहे. मला असं वाटतं तुम्ही ना चांगलं एक महिन्याच्या विपश्यन केंद्रामध्ये जा, एका महिन्याचं विपश्यना करा तुम्ही आणि आठवा स्वतःलाच की मी काय केलंय, माझं काय चुकलंय, का हे असं झालंय, का एवढ्याची संख्या इतक्यावर आलीये, नाही का. हे चिंतन आणि मंथन करण्याची तुम्हाला गरज आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मला असं वाटतं त्या एक महिन्यात मध्ये, एका महिन्याचं तुम्ही नाही का विपश्यना करा आणि त्या एका महिन्यात मध्ये बाळासाहेबांचे भाषण ऐका, बाळासाहेबांना आठवा, बाळासाहेबां बाळासाहेब काय करत होते, कार्यकर्त्यांना कसं सांभाळत होते, आमदारांना कसं जपत होते, त्यांच्या त्यांच्या पक्षातल्या अगदी छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्यांना ते कसे जपत होते हे आठवा. तुम्ही काय केलं, परके उरावर घेतले आणि ज्यांनी तुमच्या पक्षासाठी त्यांची उभी हयात घालवली, म्हणजे शिंदे साहेब असतील, भुसे असतील, काय केलं तुम्ही त्यांना, त्यांना दूर ढकललं, त्यांचा अपमान केला. नाही ना, कसे सहन करतील? अरे जेलमध्ये जाऊन आलेले आहेत ही लोक पक्षासाठी आणि तुम्ही त्यांना दूर केलं. ती सुषमा अंधारे उरावर घेतली, तो संजय राऊत त्यांनी काय केलेलं आहे पक्षासाठी तुमच्या सांगा. संजय राऊतवर कोणत्या केस आहेत? संजय राऊतनी बाळासाहेब बाळासाहेब असताना काय केलेलं आहे पक्षासाठी हे तुम्हाला कधी आठवलं का? अरे हे आयत्या पीठावर रेघोट्या ओढायला आलेले लोक होते.
आम्ही चाललो.
हा, व्यवस्थित जा आणि लांब जाऊ नका जास्त, इथपर्यंत जा फक्त स्पाइन पर्यंत आणि रिटर्न या. सांगा ना मला, काय केलं संजय राऊतने पक्षासाठी? बरं सुषमा अंधारे, अरे जग जाहीर आहे या बाईचं तर. अरे हिने दनादन हिंदुत्वाला शिव्या दिल्या, देवी देवतांना शिव्या दिल्या, संतांना शिव्या दिल्या, बरं ते जाऊ दे, अरे तुम्हालाही दिल्या, बाळासाहेबांचंही जाऊ दे, तुम्हाला त्या बाळासाहेबांच्या नावाचं तुम्हाला काहीच घेणं नाहीये उद्धव ठाकरे. बाळासाहेबांच्या नावाचं त्यांच्या त्यांची प्रतिष्ठा, त्यांची प्रतिमा काय आहे हे तुम्हाला काहीच घेणं देणं नाहीये, कळलं का? याच्याशी तुम्हाला काहीच घेणं देणं नाहीये. परंतु तुम्हाला सुद्धा शिव्या दिलेल्या, आदुबाळ खालीन उद्धववर आणि त्याच्यावर बाळासाहेब आणि त्याच्यावर आणि त्या म्हाताऱ्याच्या हातात तलवार द्या, काय रे काय सांगा ना. आणि हे काय झालं माहिती का, हे मुंबईतल्या तुमच्या मतदारांनी सुद्धा आणि मुंबईतल्या मराठी माणसाने सुद्धा ओळखून घेतलं. मुंबईतला मराठी माणूस पण तुम्हाला वाटत असेल की हा ठीक आहे जाऊ दे, महाराष्ट्रातली सत्ता गेली माझ्या हातातली तर जाऊ दे, परंतु मुंबई माझ्या, अजिबात नाही उद्धव ठाकरे, मुंबईत सुद्धा तुमची सत्ता येणार नाही, महानगरपालिका तुमच्या तावडीत राहणार नाही, लक्षात ठेवा. तुमच्या तावडीत मध्ये महानगरपालिका राहणार नाही, कारण तुमची वागणूक. हा मला सांगा, ती जी आजी होती, जी आजी अं, मला वाटतं नवनीत राणा ज्या वेळेला तुमच्या मातोश्रीवर येणार होते त्यावेळेला तिथं सगळे म्हणजे किती मूर्खपणाचा कळस आहे मला सांगा. या ठिकाणी जर आता बघा तो पण काय झाला, ज्या वेळेला नवनीत राणा म्हटली ना की मी हनुमान चालीसा म्हणायला तुमच्या मातोश्रीवर येते, एखाद्यानं म्हटलं असतं की मी ना बाई स्टेज उभारतो, ये तुझा नवरा तू या आणखी किती पब्लिक घेऊन यायचं ते, चल मी तुझ्या शेजारी बसतो, चल म्हण हनुमान चालीसा म्हणायचे माझ्या मातोश्रीवर तुला, चल म्हण. यांनी काय केलं, मूर्ख माणूस, शपथ मूर्ख, अक्कल शून्य उद्धव ठाकरे, अक्कलीचा त्या माणसाचा कुठंच तपास नाहीये, खरं सांगते मी, अजिबात नाही की कुठं ते बाळासाहेब आणि कुठं हे, कुठंच लागत नाहीये, ताळाला मिळत नाही, त्या पोरालाही तसंच करून ठेवलं, ते पण हे या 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 करत बसतं, ते पण तसंच. काय म्हणजे काय बोलावं माणसाने, काय तुमच्या पक्षाला तुम्ही जी गळकी लावली होती त्याच्यामध्ये तुम्ही आणखी भर काय टाकली, तुमच्या पक्षाला तुम्ही जी गळकी लावली होती त्याच्यामध्ये तुम्ही आणखी भर काय टाकली. तुम्ही त्या संजय राऊतचं ऐकून तर गेलेच होते तिकडं, तुम्ही म्हणजे जे बोलतायत ना पक्ष फोडला, फुटीर, गद्दारी केली, अरे गद्दारी पहिली उद्धव ठाकरेंनी केली, हे का नाही कळत तुम्हा लोकांना? मला सांगा ना, आले कुणाच्या भरोश्यावर निवडून? निवडून आले भाजपच्या सोबत, निवडून आले भाजपच्या सोबत. आता मी सुषमा अंधारेचे बघत होते, काय Sushama andhare आज बाईट दिलेली तिने, बरं का. त्यावेळेला मला सांगा भाजपची संख्या किती? एकशे पाच. यांची किती? अर्ध्यापेक्षा पण कमी. आणि यांचं म्हणणं काय की आम्हाला बरोबरीचा वाटा द्या, आम्हाला अडीच वर्ष मुख्यमंत्री पद पाहिजे म्हणजे पाहिजे. हे कुणाच्या म्हणण्यावर अडून बसले? त्या मूर्ख उद्धव ठाकरे, या सॉरी आ त्या संजय राऊतच्या वाचाळवीर तो गळक्या तोंडाचा माणूस, त्याचा थोबाड पाहिलं ना तरी दिवस चांगला जाणार नाही. पाच वर्षापासून त्याला फार महत्व दिलं होतं पत्रकारांनी, आता त्याला तिलांजली देतील, आता तो घरी बसेल, आता काही विषयच नाहीये. आता तो दिल्लीतून महाराष्ट्रात पण येणार नाही, तिथंच बसेल आपला सरकारी घरात त्याच्या दिल्लीतल्या. बघा तुम्ही चरा चरा करणार नाही तो आता जास्त, कारण दिसतंय तुम्हाला. बघा ना तुम्ही या दोन चार दिवसात मध्ये किती फरक पडलेला आहे ना. तर अरे चिवत्या येन येड झवा येन, काय मीडिया समोर संविधानिक पदावर असलेला माणूस असं बोलतोय? ही तुमची भाषा, ही तुमची भाषा. किती गलिच्छ बोललेत. त्यांचे सत्ता त्यांच्या हातात आली तरी सुद्धा किती घाण त्यांना बोलत होता हा माणूस, किती घाण बोलत होता. म्हणजे काय जळपाट झाला ना सत्ता गेल्यावर. मग त्याच पद्धतीत जसं आता सुषमाबाईचं म्हणणं आहे, सुषमाबाई काय म्हणली, ज्यांची संख्या भारी त्यांना जास्त भागीदारी, बरं का सुषमाबाई. मग हेच तुम्ही ना तुमच्या उद्धव बाबाला पण सांगा ना, त्यावेळेला तुम्ही का नाही बोलल्या या ज्यांची संख्या भारी त्यांना जास्त भागीदारी. मग तुमचा उद्धव बाबा कसा म्हणत होता बरं की मला अडीच वर्ष पाहिजे, मग त्याची संख्या जर कमी आहे तरी पण त्याला कसं काय समान हक्क भेटेल? सुषमाबाई सांगा ना सुषमाबाई. आता बरं तू बोलली ज्याची संख्या, क्या बात आहे. कसं आहे माहिती का, आपलं ते लेकरू आणि दुसऱ्याचं ते कार्ट, अशी ह्यांची सवय झालेली आहे. हे मूर्ख दोन आहे ना, हे दोन सडक्या बुद्धीचे लोक यांना भेटलेत आणि त्यांनी हे असलं काहीतरी त्या उद्धव ठाकरेच्या डोक्यात मध्ये भरलं आणि ते आपलं तेच तसे म्हणतील तसे नाचणं, तसे जसे म्हणतील तसे नाचणं. नाही चालत असं. अरे समाज सुज्ञ आहे आता, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, गुगल विकिपीडिया सगळी माहिती देतय. त्यामुळे तुम्ही ना वेड कुणाला समजू नका, कुणीच वेड नाही, कुणीच अडाणी नाही, आता सगळे हुशार आहेत. मोदी साहेबांचे उपकार, प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल दिला त्यांनी ना, प्रत्येकाला आहे ना बिलकुल जाग्यावर माहिती भेटते सगळी. त्याच्यामुळे वेड्यात कुणालाच काढू नका आता. उद्धवराव गेले ते, तुम्ही जे काय तुमच्या डोक्यात मध्ये शिजून ठेवलं होतं ना या वाकडे सुवर महाराजांनी, ते संपलाय सगळा विषय तुमचा. आता काय मला सांगा, काय वेळ आली आता, काय वेळ आली आता?
किती भयंकर परिस्थिती तुमच्यावर आली. कुणामुळं? या दोघांमुळं. लोक वारंवार, मी, मी असेल किंवा भाऊ तोरसेकर असतील किंवा अगदी अं, चांगले नावाजलेले पत्रकार सगळेच म्हणत होते की यांना, या उद्धव ठाकरेला आहे ना, या उद्धव ठाकरेला Sushama andhare आणि तो संजय राऊत बुक्का लावून घरी बसवतील, आणि तेच केलेलं आहे. आज तुम्हाला सांगते, बुक्का लावून तुम्हाला घरी बसवलेलं आहे, बुक्का लावून तुम्हाला घरी बसवलेलं आहे आज. हा, एवढी वाईट अवस्था तुमची. त्यामुळं काय माहिती का, अजूनही वेळ गेली नाही. अजूनही मी सल्ला देईन उद्धव ठाकरेला की तुम्ही एक महिनाभर आहे ना कुठेतरी विपश्यना केंद्रामध्ये जा आणि विपश्यना करा, आणि एक महिनाभर तुम्ही फक्त आणि फक्त बाळासाहेबांचे तुम्ही व्हिडिओ बघा, त्यांच्या क्लिप बघा, बाळासाहेब कसे वागत होते, बाळासाहेबांनी काय केलं, किंवा आता तुम्ही तर काय हो त्यांच्या सानिध्यात होते, आठवा तुमच्या वडिलांनी काय केलं ते, आणि नव्याने सुरुवात करा. अजूनही काही झालं नाही, परंतु तुम्ही ते करणार नाही, कारण तुमची वृत्ती नाहीये ती. मला सांगा, ज्या वेळेला ती नवनीत राणा तुमच्या तिथे येणार होती त्यावेळेला तुम्ही ते आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये म्हणजे तिथं तुमच्या सैनिकांनी आंदोलन केलं, कोणी केलं आंदोलन बघा, तुमची सत्ता तुमचेच लोक आंदोलन केलं, मूर्खाचा बाजार. आणि तिथं की बाबा ते सगळे महाराष्ट्रातले शिवसैनिक तुम्ही तुमच्या मातोश्री म्हणजे सगळ्यांना तुम्ही दावणीला बांधलं तुमच्या मातोश्रीच्या त्या काळात मध्ये तुम्ही मुख्यमंत्री होता ना तोपर्यंत तुम्ही निव्वळ मूर्खासारखा केलेलं आहे, काय नाहीच काय खरं म्हणजे. तर काय झालं माहितीये का, तुम्ही अं, काय केलं त्यावेळेला त्या एक आजी आल्या होत्या बघा, आठवतं का तुम्हाला सगळ्यांना आठवतं का? मला वाटतं साठ सत्तर वर्षाच्या आजी होत्या त्या आंदोलनामध्ये, आणि मीडियाने त्यांच्याकडे फार फोकस केला की बघा इतक्या वयस्कर आजी, आणि त्या आजी म्हणत होत्या येऊ द्या त्या नवनीत राणाला कशी हानते की नाही बघा, मी मी सत्तर वर्षाची आहे शिवसैनिक, बाळासाहेबांच्या पासून मी शिवसेनेमध्ये आहे, बरंच काय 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 स्वामी. आणि विषय असा झाला की ज्या वेळेला म्हणजे यांना कधी त्या आजीची जाग आली बरं का, ज्या वेळेला नरेंद्र मोदी कुठल्या तरी मला वाटतं कुठल्या तरी उद्घाटनाला आले होते महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेला हे उद्धव ठाकरे कुठे गेले होते माहिती का? त्या आजींना भेटायला बरं का. मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्याचा प्रोटोकॉल असतो ना की बाबा आपल्या इथं जर त्यांच्या कार्यकाळामध्ये जितका वेळा जितका वेळा अं, माहिती का हे त्यांना म्हणजे मोदी सोबत हे जात नव्हते, म्हणजे मोदी येतील त्यावेळेला मोदीला भेटायला किंवा एक मुख्यमंत्री म्हणून मोदीजवळ आपण मोदींना भेटावं किंवा आपण मोदी पण हे देशाचे पंतप्रधान आहेत, तर ते त्यांनी तो प्रोटोकॉल पाळलाच नाही की मुख्यमंत्र्यांनी भेटायला जायलाच पाहिजे ज्या वेळेला त्यांच्या राज्यामध्ये पंतप्रधान येतात त्यावेळेला. त्यांनी गुरमी दाखवली, त्यांनी काय केलं, त्या आजीला भेटायला गेले सहपरिवार ज्या वेळेला मोदी साहेब महाराष्ट्रात आले होते. आणि कुठल्या याचं ओपनिंग करायला आले होते, मला वाटतं काहीतरी मेट्रोचं होतं आणि मेट्रोला नाव पण बाळासाहेबांचंच दिलेलं होतं, तरी सुद्धा हा माणूस गेला नाही तिथं जळकुट्या. सांगा ना, म्हणजे ह्या अशा चुकीच्या गोष्टी हा माणूस करत गेला त्या शरद पवाराचं ऐकून. आणि आज काय झालं तुम्ही बघत असाल, आज झिरोवर येऊन थांबलाय. हेच कारण आहे उद्धव ठाकरेचं संपण्याचं. गुरमी, बे बिनाक्कलपणा, आकलीचा आणि त्याचा कुठं भागच नाहीये. आणि या सगळ्या गोष्टींमुळं हे सगळं काही आज झिरोवर येऊन थांबलाय तो बाबा. तर हरकत नाही, अजूनही त्यांनी, मी पुन्हा एकदा त्यांना सांगेल, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जावा की तुम्ही विपश्यना करा, तुम्ही एका महिन्याची विपश्यना करा. एका महिन्याची, मी आठ दिवस म्हणत नाही, पंधरा दिवस नाही, तुम्ही एका महिन्याची विपश्यना करा आणि स्वतःला आहे ना तुम्ही काय चुकलात हे स्वतःला विचारा. फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे उद्धव ठाकरे. आणि ही फाटक्या तोंडाची बाई तो गळक्या तोंडाचा माणूस, यांना तिलांजली द्या, लक्षात घ्या. तर चला, हरकत नाहीये. हिंदू राष्ट्र होके रहेगा बाबा बागेश्वर धामवाले जे आहेत त्यांची पदयात्रा चालू आहे, त्याला सगळ्यांनी सपोर्ट करावा. सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त त्यांनी आपण त्यांच्या पोस्ट शेअर कराव्या, कारण आपण त्यांच्या पदयात्रेमध्ये जरी सामील होऊ शकत नाही तरी आपल्याकडं सोशल मीडिया आहे. आपण आपलं आपण एक लढाई जिंकलोय महाराष्ट्राची, त्याच पद्धतीमध्ये आपल्याला आता हिंदू राष्ट्र करायचं आहे हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. आणि त्यासाठी बाबा बागेश्वर धामच्या जास्तीत जास्त पोस्ट करा, जास्तीत जास्त त्यांच्या रील्स असतील, त्यांचे व्हिडिओ असतील व्हायरल करा, कारण आपल्याला त्यांना आपण घरी बसून सुद्धा त्यांच्या त्यांना सपोर्ट करू शकतो. हरकत नाहीये, रजा घेतीये, आज थोडं काम आहे मला. तर मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे.